मालमत्ता कर विभागानं कर वसुलीत आघाडी घेतल्यानं ठाणे महापालिकेच्या तिजोरीत तीन महिन्यात चारशे एकोणीस रुपयांची भर पडली आहे. करदात्यांच्या विक्रमी प्रतिसादामुळे पालिकेची घसरलेली आर्थिक गाडी रुळावर येण्यास मदत मिळणार आहे. महापालिकेच्या तिजोरीत तूर्तास शंभर कोटीहून अधिकची शिल्लक सध्या येण्यास मदत मिळणार आहे. महापालिकेच्या विविध विभागांनी एप्रिल ते जून या कालावधीत चारशे एकोणीस कोटींची वसुली केली आहे. त्यातही यात मालमत्ता करापोटी दोनशे एक्क्याण्णव कोटी सर्वाधिक वसुली केली आहे, तर सर्वात कमी वसुली ही समाज विकास विभाग आणि नाट्यगृहांकडून अवघ्या एक लाखांची वसुली करण्यात यश आले. त्यानुसार तीन महिन्यात वीस टक्क्यांच्या आसपास वसुली झाल्याचं समाधानकारक चित्र आहे. ठाणे महापालिकेनं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मालमत्ता कर विभागाला आठशे पन्नास कोटी रुपयांच्या कर वसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलं होतं. त्यापैकी वर्षाअखेर म्हणजेच मार्च महिना अखेर आठशे दहा कोटी रुपयांची कर वसुली करण्यात मालमत्ता कर विभागाला यश आलं होतं. पंच्याण्णव टक्क्यांच्या आसपास मालमत्ता कराची वसुली झाली असली तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत या कर वसुलीत एकशे आठ कोटी रुपयांनी वाढ झाल्याचा दावा पालिका प्रशासनानं केला होता. यंदाच्या वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात पालिकेनं मालमत्ता कर विभागाला आठशे एकोणीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या कर वसुलीचं उद्दिष्ट ठरवून दिलं असून हे उद्दिष्ट गाठण्यासाठी मालमत्ता कर विभागानं एक एप्रिल पासूनच पावलं उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून एक एप्रिल रोजीच या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची देयकं पालिकेनं करदात्यांपर्यंत पाठवली आहेत. त्याबद्दलचा लघु संदेश मालमत्ता करदात्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आला. त्यास प्रतिसाद देत ठाणेकर करदात्यांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसंच महापालिकेनं मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सवलत दिल्यानं त्याचाही परिणाम उत्पन्न वाढीसाठी झाल्याचा दिसून आलाय. जून महिन्यापर्यंत मालमत्ता कर विभागानं दोनशे एक्क्याण्णव कोटींची वसुली केली आहे.